आमिर, 2 वर्षापूर्वी आपण भेटलो होतो तेव्हा तू म्हणाला होतास की आपला पुढचा इंटरव्ह्यू मराठीमध्ये होईल. आज तू मराठी बोलणार आहेस. कसं चाललंय मराठीचं शिक्षण?
मी बोलणार आहे. ठीक चालले आहे. आता पण मी मराठी, मला असं वाटतं की मी खूप वाईट बोलतो, पण मी प्रयत्न करतो आणि मला असं वाटतं की धीरे धीरे
सुधारणा होईल
धीरे धीरे को मराठी में क्या बोलतो, हळूहळू मी सुधारतो, सुधारण होईल.
हळूहळू.
मराठी पण मला वाचायचं आहे, कारण लिटरेचर आहे खूप मराठीमध्ये आणि उर्दूमध्ये, जे मला ज्याचा आनंद मला पाहिजे.
तुला मराठी साहित्य वाचायचंय,
हो हो, मला मराठी साहित्य वाचायचं आहे आणि मी माझा मुलगा आणि मुलगी त्यांना पण सांगितलं की चला आपण टुगेदर मराठी
बोलूया.
नाही, we learn together.
अच्छा, आपण शिकूया, बरोबर शिकूया.
हो, बरोबर शिकूया.
म्हणजे वडील आणि मुलं एकत्र शिकणार,
हो, वडील, मुला, मुलगी आणि माझी बायको Kiran.
चारही जण एकत्र मराठी शिकणार.
We started together. First lesson all four मध्ये. पहिल्या लेसनमध्ये
चौघेही होते.
चौघे होतं. पहिला लेसन, दुसरा लेसन, तिसरा लेसन, फोर्थ लेसन. त्यानंतर माझी मुलगी जे ते त्यांना नींद <laughs> येत आहे, झोप आली, मला नाही करायचं आहे, मला सोडा प्लीज, मला माफ करा, <laughs> हे सगळं त्यांचं सुरू झालं.
झोप आली.
तर मी बोला इंटरेस्ट नाही आहे तर चला सोडा. मी तुम्हाला बोलतो आहे की हे इम्पॉर्टंट आहे, पण तुम्हाला आता तुम्हाला you not understanding right now,
तुम्हाला हे आता समजणार नाही.
आता समजणार नाही, चला सोडा, मी काय बोलू. त्यानंतर माझा मुलगा जे आहे ते स्टार्ट केलं 2 लेसन नंतर की मला, मी बिझी आहे, माझं हे आहे, माझं हे ते आहे. मला बोला ठीक आहे सोडा, काय बोलू मी. आम्ही
महाभारताबद्दल बोलतो,
महाभारताबद्दल बोलतो आम्ही, आणि शिवाजीबद्दल, शिवाजी महाराजबद्दल आणि महाराष्ट्राच्या हिस्ट्रीबद्दल, ॲक्सेंट्सबद्दल, उच्चार, मराठीमध्ये उच्चार काय काय आहे, कोंकण बेल्टचा उच्चार कसा आहे, माउंटेन्सचा कसं आहे, हे त्यांना मला
उच्चार त्यांनी मला समजावलं.
समजावलं. आणि पॉलिटिक्स आणि social, cricket, lot of topics we keep discussing.